नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे Active Education YouTube मार्फत स्वागत. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहेत. राज्य कर्मचाऱ्यांसाठी होणार हा निर्णय, प्रलंबित मागण्याकरिता परिपत्रक निर्गमित दिनांक 26 ऑगस्ट 2024. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, शासकीय व निमशासकीय सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांसाठी प्रलंबित मागण्याकरिता परिपत्रक निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. म्हणून मित्रांनो आपण स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्य महामंडळाकडून प्रसिद्धी पत्रक आदेश जारी. 22 प्रलंबित मागण्या संदर्भात आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट. चला तर पाहूया हे संपूर्ण महासंघाचे आदेशाचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी मित्रांनो, आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. करिता आपण अत्यंत महत्त्वाच्या बातम्यांचे स्पष्टीकरण करत आहोत. चला तर परिपत्रकाचे स्पष्टीकरण करूया. राज्य महासंघ परिपत्रक स्पष्टीकरण. जुनी पेन्शन योजना, निवृत्ती वय, अशाश्वत प्रगती योजना, सुधारित वेतन, आगाऊ वेतनवाढ इत्यादी 22 मागण्याकरिता महासंघाकडून प्रसिद्धी पत्रक निर्गमित. त्यामध्ये जुनी पेन्शन योजना, सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष, अशाश्वत प्रगती योजनेचा लाभ, सुधारित वेतन, आगाऊ वेतनवाढ, एकंदरीत 22 मागण्या संदर्भामध्ये संप अटळ. राज्यामध्ये 29 ऑगस्ट पासून होणाऱ्या बेमुदत संपामध्ये सहभाग असून प्रलंबित मागण्याकरिता संघाकडून आणि विविध संघटनेच्या माध्यमातून परिपत्रक सादर करण्यात आले आहे. आणि राज्य पत्रित महाअधिकारी किंवा राजपत्रित अधिकारी महासंघाकडून विविध मागण्यासाठी परिपत्रक निर्गमित झाले असून त्याचे आपण स्पष्टीकरण करू आहोत. प्रमुख मागण्यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी आहे एक, ती अत्यंत महत्त्वाची मागणी आहे. आणि प्रमुख मागण्यामध्ये दिनांक 1 मार्च 2024 रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशनात अशाश्वत केल्याप्रमाणे जुन्या पेन्शन योजनेबाबत तातडीने शासन आदेश जारी करण्यात यावा. तसेच दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरातीत अधिसूचना केलेल्या पदावर नियुक्ती देताना महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1982 अंतर्गत समाविष्ट करण्याबाबतच्या कारवाईचा विभागवार आढावा घेऊन सूचना तातडीने देण्यात यावे असेही नमूद केले आहे. त्याचप्रमाणे राज्य शासकीय अधिकाऱ्यांना 3 लाभाच्या 10, 20 आणि 30 वर्ष सुधारित सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगती योजनेच्या संदर्भात उच्च वेतन श्रेणीमध्ये म्हणजेच PB3 मध्ये पे ग्रेड 54 असणाऱ्या ची जी मर्यादा दिली आहे ती मर्यादा मित्रांनो काढून टाकण्यात यावी, हेही सुद्धा संपातील एक मागणीच अत्यंत आहे आणि त्या मागणीच्या संदर्भात आपण आता हा विचार करत आहोत आणि त्या दृष्टिकोनातून नेक्स्ट मागणी आहे, शासन शुद्धी पत्रक दिनांक 21 फेब्रुवारी 2024 मध्ये निवड सूची तयार करून फक्त 25% पदांना वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी 20% पदांना न देता त्यामध्ये सुधारणा करून केंद्राप्रमाणे सरसकट सर्व अधिकाऱ्यांना दुसऱ्या व तिसऱ्या पदोन्नती पदाचे वेतन लाभ द्यावे. त्यानंतर नेक्स्ट मागणी अशी आहे, सेवानिवृत्तीचे वय केंद्र सरकार व अन्य 25 घटक राज्य सरकारच्या प्रमाणे वयोमर्यादा 60 वर्ष निश्चित करावी. त्याचप्रमाणे नेक्स्ट मागणी आहे, सेवानिवृत्तीच्या उपदानाची महाराष्ट्र शासनाची सध्याची जी मर्यादा आहे 14 लाख, ही मर्यादा कमाल मर्यादा असून ही मर्यादा केंद्र सरकारच्या धर्तीवर 25 लाख रुपये इतकी करण्यात यावी. त्यानंतर नेक्स्ट मागणी आहे, निवृत्ती वेतन अंशीकरण पुनर्रचना कालावधी 15 वर्षाऐवजी 12 वर्ष करण्यात यावा. त्याचबरोबर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना गट विमा योजना 1982 अंतर्गत अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या गट विमा हप्त्यामध्ये आणि विमा रकमेमध्ये 7व्या वेतन आयोगाशी सुसंगत अशी संगत करावी. आणि त्यानंतर नेक्स्ट मागणी आहे, महाराष्ट्र राज्य शासकीय कार्यात व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य व या योजनेअंतर्गत सुधारित कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्यात यावी. त्याचप्रमाणे नेक्स्ट मागणी आहे, बक्षी खंड समिती 2 मधील वेतन निश्चिती करताना वेतन संरक्षण सर्वसाधारण धोरण अंमलात आणावे. त्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांना 7व्या वेतन आयोगानुसार सुधारित व्यवसाय रोज भत्ता मिळावा. त्याचप्रमाणे अशा 22 मागण्यासाठी राज्यव्यापी बेमुदत संपाचे आंदोलन करण्यासाठी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून सहभाग करण्यात आला आहे आणि हा संप आता अटळ असल्यामुळे मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you watching for this video.